तर मित्रांनो, मी आतापर्यंत बऱ्याच म्हशी बघितलोय, पण अशी शिंग हलणारी म्हशी आतापर्यंत मी बघितलं नव्हतं.
नाही, प्युअर मिनी आहे, मिनी आहे म्हणून.
तर या उदगीरच्या बाजारात येऊन, अं, गुरुवारचा बाजार जो आहे ना उदगीरचा, या बाजारात आल्याच्या नंतर मला असं दिसलं की या म्हशीचे शिंग हलते दोन्ही साईडचे. आणि हिला कोणती जात म्हणतात? मिनी म्हैस. मिनीच ना?
हा, मिनी.
Mini mini. आणि हे मिनी शब्द या शिंगामुळे था- सा- पडलेला आहे. हा बघा, या असे शिंग हलतेत मित्रांनो या म्हशीचे दोन्ही साईडचे.
हा, दोन्ही साईड.
आता या साईडनं पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं शिंग हलणारी म्हैस आहे मिनी जातीची आणि ही महाराष्ट्राची जात आहे, बाहेरची तर नाही.
नाही, बाहेर.
आणि ही बारा लिटर दूध देते म्हणतात, सकाळी सहा लिटर आणि संध्याकाळी सहा लिटर. तर अशा प्रकारची म्हैस मी पहिल्यांदा बघितलं बरं का, शिंग हलणारी. मी स्वतः, बाकीच्यांनी बघितलं असेल, तुम्हीही बघितलं असेल, पण मी स्वतः पहिल्यांदा बघितलं. आणि हे कितीला घेतले म्हणले तुम्ही?
पंच्याण्णव हजार.
आणि ही म्हैस त्यांनी पंच्याण्णव हजारला खरेदी केली आहे. तर हिची किंमत बघा कशी आहे. पण हिची खासियत मला ते शिंग वाटले. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, तुम्ही पण पाहिले का असं शिंग हलणारी म्हैस आता पण तुम्ही कधी पाहिले का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे मिनी म्हैसा जातीची टाइमला सहा लिटर दूध आहे एका टाइमला, दोन टाइमला बारा लिटर दूध.
एका टायमाला दोन टायमला बारा. वासरू किती महिन्याचं?
हे वीस रोजचं वासरू आहे, वीस रोजचं.
वीस रुपये. काय वागर काय
हे हलगट आहे, हलगट आहे.
हलकट आहे. मिनी जात म्हणजे आपले महाराष्ट्रातले का बाहेरचे?
नाही नाही, महाराष्ट्रामधलीच, आपल्याच इथं पैदा झालेली जात आहे. हम्म दोन्ही बी शिंग हलत्यात. हो का, हो का, हो का.
शिंग हलती त्याची.
हा, दोन्ही बी शिंग शिंग हल्ल्यानंच मिनी, नसता मेटी राहते.
वरचं एकदा दाखव
हा, हो का,
इकडचं.
इकडचं बी हलते. हो का, प्युअर जातीची मिनी, टाइमला सहा लिटर दूध, दोन टाइमला बारा लिटर.
खासियत शिंग हलते.
हा, असतात, त्रास काही होत नाही तिला, म्हणजे जलम पैदा असंच आहे.
शिंग हलल्यामुळे तिला काही त्रास नाही का? ती जन्मताच तसा आहे असं आहे.
हम्म
मी आतापर्यंत एवढे जनावर भेटलो, पण असं शिंग हलणारे जनावर बघितलं.
नाही नाही, मिनी असल्यानं चालतात ते, मेट्या म्हशीची हलणार, हल्ल्यानंच मिनी पक्की.
हा. हम्म, शिंगाचं बघा ना तिचं कसं आहे.
हो का, दोन्ही बी हलतात. हो का.
हम्म.
हम्म
दूध किती देते? सहा बारा लिटर.
बारा लिटर दोन टाइमचं दूध, एक टाइमला सहा लिटर.
किती वेळा येते?
आता हे दोन येऊन तिसऱ्या नाही.
कितीला घेतली?
हे आम्ही घेतले पंच्याण्णव हजारचे घेतले.
पंच्याण्णव हजार.
हा, उदगीर बाजारमध्ये. हा,
तर कुठे घेऊन चालली?
आता हे आवरातला चालेल, बाराळी आवरात.
बारा.
म्हणजे आम्ही बी विकणारेच आहो. मालक फुल गॅरंटी दिले, मालक अजून पैसे ठेवले काही. हा,
कसं वाटलं मग उदगीरचा बाजार?
उदगीरचा बाजार खूप चांगला वाटला आपल्याला.
आपलं लातूर जिल्ह्यामध्ये किती नंबरला झाला? एक नंबरला का दोन नंबरला?
उदगीरचा बाजार एक नंबर मध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये फर्स्ट, पहिला क्रमांक उदगीरचा बाजार म्हशी बाबतीत.
लातूर जिल्ह्यामध्ये म्हशीच्या बाबतीत.
हा,
आणि दोन नंबरला?
आता दुसरे काही बाजार येतात, पण उदगीर एवढं एक नंबर म्हशी मार्केट बद्दल लातूरमध्ये फर्स्ट.
फर्स्ट बाजार.
माझं नाव फिरोज खान. हम्म गाव राहत.
गाव? कधीपासून येता इथं?
मी कमसे कम बावीस वर्षाचा असतापासून येत होतो उदगीरला.
उदगीरला.
मी बाबा बरं येत होते आमचे बा- दादा बरं, बाबा बरं येत होतं. तर त्यांनी आता हरियाणाला चाललेत, मग कंटिन्यू येतो.
कसं वाटलं तुम्हाला महाराष्ट्रात?
नाही नाही लई एक नंबर नान लातूर जिल्ह्यामध्ये फर्स्ट आमचा बाजार उदगीर. उदगीरचा कशाची बी काही नाही अडचण इथं. हा नाही पैसा फसवायची नाही, कोणाला देणं घेणं नाही. राहिना गेल्यान बी चार रोज थांबत्यात इथले माणसं. हा, चांगले माणसं. काही ते- इथं कशाचीच अडचण नाही आम्हाला. हा, का दहा रुपये आजपर्यंत आमच्या गावात गेले नाही. हम्म आणि कोणी इकले बी दे- आम्ही आणून इकलो बी तर बी पैसे आठ रोजला काय ना ते हम्म नाही, चिठ्ठीचे बी चांगले आहेत की.
चिठ्ठी बनवण्याची कसं असतं प्रोसेस?
हा, चांगले आहेत, तसं काय नाहीत मग.
तर मित्रांनो बघा, अशी माहिती आहे.
हा.
दर गुरुवारी भरला जातो ना?
हा, मी दर गुरुवारी येतो. माझं नाव पठाण आहे. मी दर गुरुवारी येतो इथं. माझं लई लेणं देणं आहे, लाखो रुपयाचं राहत आहे. हम्म, देणं घेणं नाही, लय प्रसिद्ध.
उदगीरचा बाजार.
आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये फर्स्ट म्हणल्यानं चालतंय उदगीरचा भाग.
तर कसं वाटली मग मित्रांनो मिनी म्हैस? याच्या आधी पाहिली होती का? नाही ना? म्हणून म्हणतो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एका पुढे एक नवीन व्हिडिओमध्ये असेच एक दमदार.